उमेदवाराकडे राजमाता गोमाता असेल तरच उमेदवारास मतदान करा. गोसेवक नितीन जाधव गोगलगावकर यांचं जाहीर आवाहन. महाराष्ट्रामध्ये सध्या नगरपंचायत, नगरपरिषद निवडणुका जाहीर झाल्याने अनेक जण नगरसेवक, नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या तयारीत आहेत. महाराष्ट्र राज्य सरकारने गोमातेला राज्य गोमातेचा दर्जा दिला असल्याने गोमातेचा सन्मान म्हणून उमेदवाराकडे गोमाता तथा गाय असेल तरच त्या उमेदवाराला मतदान करावे. महाराष्ट्र राज्य शेतीप्रधान राज्य असल्याने शेतीसाठी बैलांची गरज असते. जर गोमाताच नसेल तर बैल कुठून येणार? संस्कृतीक्षम व कर्तव्यदक्ष मतदार बंधू भगिनींनो, उमेदवार आपल्या संस्कृतीला जपणारा व त्याच्याकडे राज्य गोमाता असेल त्याच नगरसेवकाला मतदान करा, असे आवाहन गौरक्षक सेना परभणी महाराष्ट्र राज्याचे संघटन जनसंपर्क मंत्री गोसेवक नितीन जाधव गोगलगावकर यांनी केले आहे. गोमाता बचाव आपली संस्कृती बचाव, अशी माहिती गोरक्षक सेना परभणी महाराष्ट्र राज्य संघटन जनसंपर्क मंत्री राष्ट्रीय गोसेवक नितीन जाधव गोगलगावकर यांनी दिली. चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर व बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.